जयांचे वाचे पुढा भोजे, नाम नाचत असे माझे. जे जन्म सहस्री ओळगीजे, एक वेळ मुखाशी यावया. श्रीकृष्ण भगवान म्हणतात, जे नाम मुखामध्ये येण्यासाठी हजारो जन्माचे पुण्य लागते, ते नाम माझ्या संतांच्या मुखामध्ये, संतांच्या पुढे सहज नाचत असते, अखंड नाचत असते. तर याचा अर्थ मुखातून एक वेळ नामाचा उच्चार करणे म्हणजे मागचे सहस्र जन्म सत्कारणे लावल्यासारखे आहेत. जशी एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी तिची आपल्याला सवय असावी लागते आणि मग ती सहज साध्य होते. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, तो हळूहळू ढाळे ढाळे केतोलेनी एके वेळे, मार्गाचे निबळे निश्चित टाकी. अनेक जन्माचं पुण्य लागतं तेव्हा हे मुखामध्ये नाम आपल्या सहज येतं. जन्मजन्माची असेल पुण्य सामुग्री, तरीच नाम जीवाग्री येईल श्रीरामाचे. एकनाथ महाराज बोलतात, अनेक जन्माचे सुकृत पदरी, त्याचे मुखी हरी पैठावय. ते नाम त्याच्यासुद्धा प्रत्येकाच्या मुखामध्ये ते नाम सहज येऊ शकतं, सहज प्राप्त होऊ शकतं, सहज नाचू शकतं. फक्त आपण ते प्रयत्न सोडले नाही पाहिजे, सतत नामस्मरण केलं पाहिजे. आणि असं सतत नामस्मरण केल्यानंतर ते आपलं सहज साध्य होतं. नामस्मरण केल्यानंतर नंतर तो हळूहळू सहज साध्य होऊन अखंड ते वाचेपुढे ते नाम नाचत असते. अनेक अनेक जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. जन्मचे जन्म जावे लागतात तेव्हा नाम वाचेला येतं. टिळाप्रमाणे पुण्य साठवावे लागते. तुकोबाराय बोलतात, तिळे तिळे पुण्य साचा पुढे, मग ते बहुता जन्मे जोडे. नाम तुझे वाचेसे आतुडे, समागम घडे संतांचा.